डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक. संगमनेर तालुक्यातील आश्वी येथे अप्पर तहसील कार्यालयाचा ठराव संगमनेरच्या महसूल प्रशासनानं शासनाला पाठवलाय. या अप्पर तहसील कार्यालयाची निर्मिती तात्काळ करावी अशी मागणी आश्वी पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी प्रांताधिकारी कार्यालयात येऊन निवेदनातून केली आहे. यावेळी प्रवरा कारखान्याचे अध्यक्ष कैलास तांबे, नारायण कहार, मच्छिंद्र थेटे, माजी जिल्हा परिषद सदस्य रोहिणी निघुते यांसह कार्यकर्त्यांनी नायब तहसीलदार श्रीकांत लोमटे यांची भेट घेऊन ही मागणी केली आहे. आश्वी परिसरातील नागरिकांना मोठा आर्थिक भार सहन करून संगमनेर या ठिकाणी कागदपत्रांसाठी यावं लागतं. शासनानं आश्वी या ठिकाणी अप्पर तहसील कार्यालयाची निर्मितीचा जो प्रस्ताव केलाय त्याची तात्काळ अंमलबजावणी करून हे अप्पर तहसील कार्यालय सुरू करावं अशी मागणी प्रवरा कारखान्याचे चेअरमन कैलास तांबे यांनी केली आहे.
आज आम्ही आश्वी परिसरातील सर्व नागरिक आदरणीय प्रांत साहेबांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. अतिरिक्त तहसील कार्यालय हे यापूर्वी आपण जर पाहिलं तर आश्वी येथे आत्ताच नारायण काकांनी सांगितलं की इंग्रजकालीन निमगावदाडी येथे होते आणि त्यामुळे त्या परिसराचं एक वैभव होतं.
लिमगाव झालेला खरेदी विक्रीची व्यवहार व्हायची आणि कोर्ट होतं.
आणि आज आजही आमच्या परिसरामध्ये शिक्षण संस्था असो, हॉस्पिटल असो, कारखाना असो, आम्ही सर्वजण त्या परिसरामध्येच झालेल्या आहोत. प्रवरा शिक्षण संस्था, प्रवरा हॉस्पिटल, प्रवरा कारखाना अशा यांच्या माध्यमातून आम्ही सर्वजण त्या दहा किलोमीटरच्या अंतरावरती आम्हाला सर्व सुखसुविधा उपलब्ध व्हाव्यात म्हणून या ठिकाणी आदरणीय प्रांत साहेबांना नम्रपणे आम्ही निवेदन दिलं आहे आणि त्याची जरूर मागणी शासन मान्य करेल अशी आम्हा सर्वांना खात्री आहे.
आश्वीचं अप्पर तहसील कार्यालय आसपासच्या नागरिकांसाठी सोयीचं होणार असून आगामी काळात गोरगरीब जनतेचा वेळ आणि पैसाही वाचणार असून त्यातून शासकीय काम लवकर होईल यासाठी अप्पर तहसील कार्यालय लवकरात लवकर सुरू करावं अशी मागणी आश्वी परिसरातील नागरिकांनी केली आहे.
याच्या अगोदर शासनाने आश्वीला स्वतंत्र पोलीस स्टेशन दिलेले आहे आम्हा- आमच्या पंचक्रोशीतील सर्व. त्याचा उपयोग आम्हाला अतिशय उत्तम असा झालेला आहे आणि त्याच धर्तीवर हे प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय, अतिरिक्त तहसील कार्यालय शासनाचा प्रस्ताव गेलेला आहे. आम्ही सर्व ग्रामपंचायती त्या पंचक्रोशीतील सर्व लो लोकपदाधिकारी कारण ह्यो प्रस्ताव मंजूर झाला पाहिजे आणि आमच्या लोकांना संगमनेरला इतक्या लांब येऊन मुलांचे दाखले असतील, मुलींचे दाखले असतील, वेगवेगळ्या योजना असतील, ते आमच्या होत नाही. आठ आठ दिवस चकरा माराव्या लागतात आणि जेणेकरून आम्हाला तिथं झालं तर तो लगेच सुलभ होईल. आणि हे असं नवीन काय आम्ही मागतो असं काही नाही. का पेशवे कालावधीमध्ये निमगाव जाळीला पूर्ण तालुक्याच्या खरेद्या होत होत्या आणि तिथं तहसील कार्यालय होतं, कोर्ट होतं. आतापर्यंत मागं जर पंचवीस वर्ष गेलं तर आतापर्यंत तिथं दुय्यम निबंधक कार्यालय आठवड्यातून एक दिवस यायचं आणि तिथल्या खरेद्या करायच्या. तर ते रेकॉर्ड सर्व आहे, नवीन काही मागतो असं नाहीये. तेव्हा निमगाव जाळी आणि आश्वी एकच आहे. का निमगाव जाळीला ज्यावेळेस पेशवे का होते त्यावेळेस आश्वीला पागा होत्या घोड्यांच्या आणि त्यावरून आश्वी नाव पडलेलं आहे. हा, म्हणजे ते दोन्ही आणि मध्य सेंटर आश्वी होती, म्हणून आम्ही मागणी करतो का आम्हाला ते कार्यालय अर्जंट झालं पाहिजे आणि लोकांची, विद्यार्थ्यांची, सर्वच मोलमजूर सगळं काय आर्थिक घटक दुर्बल असेल या सगळ्यांना फायदा होईल. आणि आम्हाला याच्यात राजकीय काही न आणता आमचं कार्यालय अतिशय लवकरात लवकर करावं अशी आमची विनंती आहे. कार्यकर्ते हजारो रस्त्यावर उतरतील आणि मग ते काही वाकडं तिकडे गालबोट लागलं तर त्याला प्रशासन जबाबदार राहील, अशा प्रकारची आम्ही सर्वजण विनंती करतो.
खरं तर अनेक वर्षापासून सर्व बघत आहेत की आश्वी परस परिसरातील सर्वच लोकांना, मग ते विद्यार्थी असेल, शेतकरी असेल, सर्व घटक असेल, यांना प्रत्येक तहसील किंवा सेतूच्या कामासाठी तीस चाळीस ते पन्नास किलोमीटर अंतरावरून इथे संगमनेरला यावं लागतं आणि त्यांच्या त्या मूलभूत गरजा आहेत त्या भागवाव्या लागतात. आणि म्हणूनच आम्हा सर्व विद्यार्थिनी असतील, महिला असेल, आम्ही सर्व शेतकरी असेल, आमची सर्वांची याच गोष्टीसाठी मागणी आहे की अप्पर तहसीलदार कार्यालय हे आमच्या आश्वीमध्ये व्हावं, जेणेकरून आमचे हे जे जाणं येणं आहे आणि ज्या ज्याने त्या जाण्या येण्याने अनेकदा आपण बघतो की कोणची घाट असेल, अनेक ठिकाणी ऍक्सिडेंट होतात आणि ते जर कमी व्हायच्या व्हावे असं वाटत असेल तर आश्वीला तहसील कार्यालय व्हावं एवढीच विनंती ह्या निवेदनाच्या वतीनं करते.
माननीय सर्व आमचा आश्वी प्रवरा परिसर आणि आश्वी पंचक्रोशीतील सर्व माझे सहकारी, आमच्या चेअरमन साहेब, सर्व पदाधिकारी, मित्र हो, संगमनेर तालुका हा भौगोलिक परिस्थिती जर पाहिला तर फार मोठा तालुका आहे. समजा एकशे साठ गावं आणि वाड्या जर म्हणलं तर एक पाच पन्नास वाड्या, असा पावणे दोनशे ते एकशे ऐंशी इतक्या वाड्याचा हा तालुका आहे. आणि भौगोलिक परिस्थिती जर पाहिलं तर संगमनेर झरेकाठी आणि जवळ चाळीस पंचेचाळीस किलोमीटरचं अंतर आहे आणि त्या दाखल्याकरता सगळ्या कामाकरता इथे यावं लागतं. पूर्वी आपल्या पेशवेकालीन ब्रिटिश काळामध्ये लिमगाव जाळी आणि आश्वी हा परिसरामध्ये सगळा खरेद्या माझ्या वडिलाच्या हातच्या चार पाच खरेदीचे कागद माझ्याकडे आजही उपलब्ध आहे लिमगाव जाळीचे. आणि तो एक निवडून आम्हाला आमच्या आश्वीमध्ये हे माननीय उपतहसीलदार ऑफिस व्हावं अशी मी आपल्या सर्वांच्या वतीनं, सर्व आम जनतेच्या वतीनं, कारण इतके लोक गोरगरीब लोक इकडे येऊ शकत नाही आणि ज्यांच्याकडे गाड्या आहे, घोड्या आहे, वेळ आहे, पैसा आहे तेच लोक इथे येऊ शकतात, बाकीचे लोक येऊ शकत नाही. तर माझी या निमित्तानं शासनाला नम्रपूर्वक विनंती आहे, आजचे मुख्यमंत्री हे, दोन्ही मुख्यमंत्री हे, या सर्वांनी या आमच्या मागणीचा फेरविचार करावा आणि तातडीनं पूर्वीच्या सारखं वैभव आम्हाला आमच्या आश्वी दोन्ही गावाला द्यावं असे मी आम जनतेच्या वतीनं करतो. तसेच या ठिकाणी ब्रिटिश काळामध्ये आमच्याकडे इरिगेशन खात्याचा बंगला सुद्धा आहे आश्वीला. म्हणजे ह्या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या भौगोलिक तर ह्या होत्या, परंतु ह्या आमच्या म्हणजे जुन्या काळात त्या पळावल्या आमच्याकडे, इकडे पळावल्या, नाही तर पूर्वी आमच्याकडे होत्या ह्या. तर आमची एकच मागणी का आमची जी पुनर् पुन्हा जी मागणी ती आमची पूर्ण करावा अशी विनंती.
यावेळी नायब तहसीलदार श्रीकांत लोमटे यांना आश्वी परिसरातील नागरिकांनी आपल्या मागणीचं निवेदन दिलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.